येत्या 12 आणि 13 मार्चला Uddhav thackeray yavatmal आणि Washim जिल्ह्याचा दौरा करणार आहेत आणि यावेळी Uddhav thackeray हे कार्यकर्त्यांचा संवाद मेळावाही घेतील. तसंच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. भावना गवळींच्या मतदारसंघात Uddhav thackeray मेळावा घेणार असल्यानं या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय.
yavatmal लोकसभा मतदारसंघासाठी जनसंवाद मेळावा म्हणून उद्धव साहेब राळेगावला 12 वाजताची सभा आहे. त्यानंतर राळेगाववरून 6 वाजताची सभा पुसदला आहे आणि दुसऱ्या दिवशी 13 तारखेला कारंजा आणि Washim या ठिकाणी चारही ठिकाणी उद्धव साहेब सभा घेणार आहे. या मागं जे काही गद्दार या पक्षातून निघून गेले आणि त्यांची पोलखोल करण्यासाठी, त्यांना धडा शिकवण्यासाठी उद्धव साहेबांनी कंबर कसून आज या ठिकाणी yavatmal मध्ये निष्ठावान शिवसैनिक उद्धव साहेबांची आतुरतेने वाट पाहत आहे आणि ही सभा मोठ्या प्रमाणात यशस्वी या ठिकाणी होईल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.